नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 14/12/2023 रोजी झालेला M1चा पेपर, कोड नंबर आहे 311302. याचा अँसर की आज आपण बघणार आहे. आणि तुम्ही बघा, तुम्ही चेक करा की तुमचे किती क्वेश्चन बरोबर आहात, की जेणेकरून तुमचा रिझल्ट तुम्हाला माहीत पडेल. तर 70 मार्काचा पेपर होता, 3 तासाचा. तर बघा, आता पहिला क्वेश्चन आहे, attempt any 5 of the following. तर find the value of x if log x square minus 5x plus 11 base 5 is equal to 1. आता याचा आन्सर असा आहे, x is equal to 3, x is equal to 3 आणि x is equal to 2. जर समजा तुमचं जर हे आन्सर आलं असेल तर तुमचं बरोबर असून जाईल. त्यानंतर question number second, find the value of sine 15 degree using compound angle. याचा आन्सर आहे root 3 minus 1 upon 2 root 2. तर हे जर आन्सर आलं असेल तर तुम्हाला 2 मार्क्स याच्यात पण भेटून जातील. त्यानंतर आहे find the intercept of the line 2x plus 3y is equal to 6 on the both axis. तर आता फॉर्म्युला बघा कसा आहे. तर फॉर्म्युला आहे एक्स इंटरसेप्टचा minus constant upon coefficient of x. तर याचा आन्सर येते एक्स इंटरसेप्ट येते 3 आणि वाय इंटरसेप्ट येते 2. जर समजा तुमचा एक्स आणि वाय इंटरसेप्ट जर 3 आणि 2 आले असेल तर तुम्हाला याच्यामध्ये पण पूर्णपैकी पूर्ण मार्क्स भेटतील. बघा, question number 4, state whether the function is even or odd. F of x is equal to x cube plus 4x plus sine x. आता बघा, इथे काय लागलेलं आहे? एक्स क्यूब. मग हा 3 कोणता नंबर आहे? इव्हन आहे की ऑड आहे? Odd number. तर बघ, लक्ष द्या, तर put x is equal to minus x ज्यावेळेस पुट करसाल तर हा ऑड नंबर येईल. तर function is odd, odd function आहे. जर समजा तुमचं उत्तर ऑड फंक्शन आलं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये पण 2 मार्क्स भेटतील. Question number E, at which point on the curve y is equal to 3x minus x square the slope of the tangent is minus 5. याचा आन्सर 4 कॉमा मायनस 4 यायला पाहिजे. दोन स्लोप निघतात, एक 4 निघते आणि एक मायनस 4 निघते. म्हणजे की आपल्याला पॉईंट 4 कॉमा मायनस 4 हा एक पॉईंट निघेल, 4 एक्स आणि हा मायनस 4 निघणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जर समजा तुमचा आन्सर आला असेल तर तुम्हाला 2 पैकी 2 मार्क्स भेटतील. Divide 100 into 2 part such that their product is maximum. तर x is equal to 50 आले पाहिजे आणि y is equal to 50 आला पाहिजे. जर हे आन्सर आलं असेल तर तुम्हाला 2 मार्क्स भेटतील, म्हणजे तुमचा आन्सर राईट आहे. त्याच्यानंतर बघा लास्ट वाला G, if the mean is 34.5 and standard deviation is 5, find the coefficient of variance. आणि कोएफिशियंट ऑफ व्हेरियन्स येते 14.49%. जर समजा तुमचं हे आन्सर आलं असेल तर तुमचं हे करेक्ट आहे आणि तुम्हाला 2 पैकी 2 मार्क्स भेटतील. तसंच बघा आता question number second, attempt any 3. आता पहिलं जे प्रॉब्लेम आहे मॅट्रिसेसचा प्रॉब्लेम आहे, A is equal to 3 minus 1 2 4 आणि B is equal to 1 2 minus 3 0. आणि आता आपल्याला find the matrix X find करायचा आहे. जर तुमचा आन्सर 1 बाय 2 in matrices of 4, 11, -18, -11 असं आलं असेल किंवा 2, 11 by 2, -9 आणि -11 बाय 2 जर हे जर आलं असेल तर हे प्रॉब्लेम राईट आहे आणि याच्यात तुम्हाला 4 मार्क्स भेटतील. त्यानंतर सेकंड जो क्वेश्चन होता, if A is equal to 2 by 3चा matrix आहे, -2, 0, 2, 3, 4, 5 and B दिलेला आहे 3, 1, 2, 1, 3, 5, 0, 2, where AB is singular or non singular matrix. तर सिंग्युलर आणि नॉन सिंग्युलरच्यासाठी डिटर्मिनंट काढायला लागते आणि तुमचा डिटर्मिनंट जर असा आला असेल डिटर्मिनंट, सर्वात आधी तुम्हाला एबीचा मॅट्रिसेस काढायला लागेल. तर एबीचा जो मॅट्रिसेस आहे तो येतो -4, 2, 18 आणि 33 आणि याचा काढावा लागते डिटर्मिनंट. याचा डिटर्मिनंट जर समजा -1 6 8 आला असेल तर प्रॉब्लेम हा आहे नॉन सिंग्युलर. कोणता मॅट्रिक्स आहे हा? Non singular matrix. आणि तुम्हाला लिहावं लागेल नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स, तर तुम्हाला भेटतील 4 पैकी 4 मार्क्स. क्वेश्चन नंबर 3 म्हणजे C, resolve into partial fraction 3x minus 2 upon x plus 2 आणि एक्स स्क्वेअर प्लस 4 हे बी एक्स प्लस सी ची केस आहे. याचा ए येते -1, बी येते 1 आणि सी येते 1. जर एबीसीच्या जर व्हॅल्यू जर तुमच्या बरोबर असतील तर तुम्हाला याचे 4 पैकी 4 मार्क्स भेटतील. तसंच डी क्वेश्चन बघा, if A and B are the obtuse angle and sin A is equal to 5 upon 13 and cos B is equal to -4 upon 5, then find sin A plus B. जर समजा तुमचा आन्सर -56 upon 65 जर आलं तर हे प्रॉब्लेम बरोबर आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला 4 पैकी 4 मार्क्स भेटू शकतात. आता बघा question number third, attempt any 3 of the following. बघा पहिला आहे prove that sin 3a minus sin A upon cos 3a plus cos A. इथं simple sin C minus sin D चा फॉर्म्युला लागते आणि sin C minus sin D चा फॉर्म्युला आहे 2 cos C plus D by 2 into cos C minus D by 2 आणि त्यानंतर cos C plus cos D चा फॉर्म्युला आहे 2 cos C plus D by 2 into cos C minus D by 2 आणि त्याच्यानंतर येते याचा आन्सर tan A. तो फॉर्म्युला अप्लाय केल्यावर जर तुम्ही असं केलं असेल तर तुम्हाला नक्कीच 4 पैकी 4 मार्क्स भेटतील. प्रूव्ह that, आता बघा B, prove that sin inverse 3 by 5 minus sin inverse 8 by 17 is equal to cos inverse 84 upon 85. तर बघा sin inverse 3 by 5 ला ए कन्सिडर करावं लागते, त्यानंतर इथून sin ची व्हॅल्यू, नंतर cos ची व्हॅल्यू. sin inverse 8 upon 17 ला बी कन्सिडर करावं लागते आणि त्याच्यानंतर sin B तसंच cos B करावं लागेल. आणि इथं फॉर्म्युला अप्लाय होते cos A minus B. Cos A minus B चा फॉर्म्युला आहे cos A into cos B plus sin A into sin B. तर आन्सर येते cos inverse 84 upon 85. जर तुम्ही या स्टेपला जर सॉल्व्ह केलं असेल तर तुम्हाला नक्कीच याच्यात 4 पैकी 4 मार्क्स भेटतील.
तसंच क्वेश्चन नंबर सी, दुसरा तिसऱ्यातला C, find the equation of straight line passing through the point of intersection of line 4x plus 3y is equal to 8 and x plus y is equal to 1 and parallel to the line 5x minus 7y is equal to 3. तर आता सर्वात आधी तुम्हाला याचा पॉईंट काढायचा आहे आणि याचा पॉईंट येतो P is equal to कुठलं पण नाव दिलं चालते 5 comma -4. आणि त्याच्यानंतर या लाईनचा स्लोप येतो, आता या लाईनचा स्लोप येतो 5/7 आणि त्याच्यानंतर या लाईनचे इक्वेशन असं येऊन जाणार. फायनल आन्सर येते 5x minus 7y minus 53 is equal to 0. जर हे इक्वेशन जर समजा तुमचं आलं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये मिळतील 4 पैकी 4 मार्क्स. आणि क्वेश्चन नंबर तिसऱ्यातलं डी हे अत्यंत सोपी प्रॉब्लेम होता बघा, x cube plus x y square is equal to y cube plus y x square. याच्यातून एक्स कॉमन काढायचा होता तर इथं झालं असतं x square plus y square. याच्यातून वाय कॉमन काढायचा होता, इथं झालं असतं y square plus x square आणि हे सेम सेम कॅन्सल झालं असतं. मग आलं असतं y is equal to x आणि याला जर डेरिव्हेटिव्ह काढला असता समजा differentiate with respect to x तर वायचा डेरिव्हेटिव्ह आला असता dy by dx आणि एक्सचा डेरिव्हेटिव्ह आला असता 1. जर तुमचा आन्सर 1 आलं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये पण 4 पैकी 4 मार्क्स भेटतील. तसंच बघा question number 4, attempt any 3 of the following. 3 solve करायच्या हे आहे पॅरामेट्रिकचा टॉपिक आहे डेरिव्हेटिव्ह मधला. तर if x is equal to a in bracket theta plus sine theta आणि y is equal to a in bracket 1 minus cos theta, find d of dx at theta is equal to pi by 2. आता याचा आन्सर जर 1 आलं असेल म्हणजे की टॅन पाय बाय 2 येते वाटते, कॉट पाय बाय 2 म्हणजे 1, याचा आन्सर येते 1. तर जर तुमचा याचा आन्सर 1 आलं असेल तर हे तुमचा प्रॉब्लेम बरोबर आहे. तसंच बघा B, if y is equal to x to the power sine x plus tan x to the power x, find d of x. तर तुम्हाला काय करायचं होतं, याला you consider करायचं होतं आणि याला व्ही कन्सिडर करायचं होतं. टेकिंग लॉग बोथ साईड याला पण, टेकिंग लॉग बोथ साईड याला पण, याचा डेरिव्हेटिव्ह इथं पुट करायचा होता आणि याचा डेरिव्हेटिव्ह इथं पुट करायचा होता. तर फायनल आन्सर असं येणार x to the power sine x sine x in bracket sine x into 1 by x plus log x into cos x. हे याचं झालं असतं x to the power sine x आणि plus tan x to the power x, इथं पण टेकिंग लॉग बोथ साईड करून याचा आलं असतं tan x to the power x, tan x to the power x.
Plus tan x to the power x in bracket x upon tan x, x upon tan x into sec square x into sec square x आणि plus log of tan x, log of tan x. हे जर आलं असतं तुमचं आन्सर तर तुम्हाला याच्यामध्ये पण 4 पैकी 4 मार्क्स इझिली भेटले असते. तसंच बघा क्वेश्चन नंबर सी, हा चौथ्यातला सी अत्यंत सोपी होता. याच्यामध्ये काय करायचं होतं आपल्याला, रेंज आणि कोएफिशियंट ऑफ रेंज काढायची आहे. तर हा लोएस्ट नंबर आहे, तर लोएस्ट मध्ये 10 मध्ये 0.5 मायनस करायचे होते, म्हणजे ते 9.5 स्मॉलेस्ट नंबर आहे आणि एल म्हणजे ते लार्जेस्ट नंबर, लार्जेस्ट नंबर आहे 59, तर 59 मध्ये 0.5 ऍड करायचे होते, तर हा झाला असता 59.5. आणि आता आपल्याला काढायची होती रेंज. जर रेंज काढायची असेल तर रेंज याची येते 50 आणि कोएफिशियंट ऑफ रेंज जर काढायची असेल, कोएफिशियंट ऑफ रेंज, तर कोएफिशियंट ऑफ रेंज येते 0.724, 0.724. तर तुमचं हे आन्सर जर आलं असेल तर नक्कीच तुम्हाला 4 पैकी 4 मार्क्स भेटतील. तसंच बघा calculate the mean deviation about point mean, हे अत्यंत सोपीवाला प्रॉब्लेम होतं. सिम्पल, याच्यात फक्त मीन काढायची होती. मीन येते याच्यात 17 आणि मीन डेव्हिएशन येते याच्यात 5. जर हे उत्तर आलं असेल तर तुम्हाला नक्कीच 4 पैकी 4 मार्क्स भेटतील. याच्यामध्ये आपल्याला सीव्ही काढायचा होता. सीव्हीचा फॉर्म्युला होता sigma upon x bar into 100. Worker एचा सीव्ही येतो 20% आणि वर्कर बीचा सीव्ही येतो 14.28%. तर मोर कन्सिस्टन्सी कोण असते, जो लहान असते. तर इथं worker B is more consistency, more consistency. तसंच बघा question number fifth, solve the following question number fifth, attempt any two of the following, solve the following system of equation by matrix inverse method. हे 6 मार्क्ससाठी क्वेश्चन आला होता. X plus y plus z is equal to 3, 3x minus 2y plus 3z is equal to 4 आणि 5x plus 5y plus z is equal to 11. याच्यामध्ये सर्वात आधी डिटर्मिनंट काढावा लागतो तुम्हाला. जर समजा तुमचा डिटर्मिनंट 20 आला असेल, 20, डिटर्मिनंट ऑफ ए 20 येते आणि फायनल एक्स वाय झेडच्या व्हॅल्यू हे 1 1 येतात. जर हे आले असतील तर तुम्हाला याच्यात 6 पैकी 6 मार्क्स भेटतील. क्वेश्चन नंबर पाचव्यातला बी मधला पहिलं, टॅन ए बाय 2 दिलेला आहे 1 upon under root of 3, find the value of cos A. आता बघा कॉस टू थिटाचा फॉर्म्युला की ज्याच्यात टॅन येतो 1 minus tan square theta upon 1 plus tan square theta. तसाच कॉस एचा फॉर्म्युला आहे 1 minus tan square A by 2 upon 1 plus tan square A by 2. आणि याच्यात व्हॅल्यू जेव्हा आपण पुट करतो तर याचा आन्सर येते 1 बाय 2. जर तुमचा आन्सर 1 बाय 2 आलं असेल तर तुम्हाला नक्कीच याच्यात 3 पैकी 3 मार्क्स भेटतील. आणि त्याच्यानंतर या क्वेश्चन तर अत्यंत सोपी होता. Tan 85 minus tan 40 upon 1 plus tan 85 into tan 40, tan A minus tan B upon 1 plus tan A into tan B, म्हणजे टॅन ए मायनस बी, म्हणजे 85 मधून 40 गेले तर 45, टॅन 45 ची व्हॅल्यू 1, याचा आन्सर पण किती आला पाहिजे 1, तर तुम्हाला भेटतील 3 पैकी 3.
तसंच बघा, क्वेश्चन नंबर फिफ्थ मधला सी, पहिला question, find the distance between parallel line 3x plus 2y is equal to 5 आणि 3x plus 2y is equal to 6. याचा आन्सर येते 1 upon under root of 13 आणि इथं पाहिजे युनिट. जर समजा तुम्ही जर असं लिहिलं असेल तर तुम्हाला नक्कीच 3 पैकी 3 मार्क्स भेटतील. आणि त्याच्यानंतर होता find the acute angle between the lines 3x is equal to y minus 4 and 2x plus y is equal to 3. आणि अक्यूट अँगल येतो टॅन इनवर्स 1 आणि टॅन इनवर्स 1 म्हणजे ते 45 डिग्री किंवा तुम्ही पाय बाय 4 पण लिहू शकले असते. दोनपैकी काही लिहिलं तरी तुम्हाला 3 पैकी 3 मार्क्स भेटले असते. तसंच क्वेश्चन नंबर 6 आहे, attempt any two of the following. पहिला क्वेश्चन होता, a manufacturer can sell X items at price 330 minus X each. The cost of producing X items in rupees x square plus 10x plus 12. Determine the number of items to be sold so that the manufacturer can make maximum profit. The maximum profit येते याच्यात x is equal to 80. आणि इथं फॉर्म्युला होता प्रॉफिटचा, profit is equal to sale price, selling price minus cost price. जर हा फॉर्म्युला अप्लाय केला असता, प्रॉफिट काढला असता तर x is equal to 80 आणि दोन वेळा डेरिव्हेटिव्ह काढायचा होता. सिम्पल होता प्रॉब्लेम, अत्यंत सोपी होतं. तसंच बघा, क्वेश्चन नंबर सहाव्यातलं B, a beam is bent in the form of curve y is equal to 2 sin x minus sin 2x. Find the radius of curvature of the beam x is equal to pi by 2. याचा आन्सर येते 5 to the power 3 by 2 upon 2. Negative जर आन्सर येते याचं, पण याला पॉझिटिव्ह द्यायला लागते आणि इथं द्यायला लागते युनिट. तर तुम्हाला भेटतील 6 पैकी 6 मार्क्स. तसंच बघा, फाइंड क्वेश्चन नंबर सहाव्यातलं C, find the mean, standard deviation and coefficient of variation of the following. Class interval दिला आहे 0 to 10, 10 to 20, 20 to 30, 30 to 40, 40 to 50 आणि फ्रिक्वेन्सी दिलेली आहे 14, 23, 27, 21 आणि 15. तर याच्यात बघा, याच्यात मीन येतो तुमचा x bar is equal to 25. तसाच सिग्मा येतो म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन. स्टँडर्ड डेव्हिएशन येते तुमचं 12.65 किंवा 64. आणि त्याच्यानंतर येतो कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन म्हणजे CV, हा येतो 50.6% किंवा 50.59%. असं जरी आलं तरी तुम्हाला याच्यात 6 पैकी 6 मार्क्स भेटतील. आणि जर तुम्ही हा पूर्ण पेपर अटेम्प्ट केला असेल आणि सर्व क्वेश्चन जर समजा तुमचे हे मी अँसर लिहून दिलेले आहेत, हे जर आले असतील तर तुम्हाला 70 पैकी 70 मार्क्स भेटतात. तुम्ही चेक करा की तुम्हाला किती मार्क्स भेटतात आणि कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा की तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत M1च्या पेपरमध्ये. जर समजा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली M2चा क्लास 25 डिसेंबरपासून स्टार्ट होत आहे ऑनलाईनमध्ये. पहिले 20 दिवस क्लास फ्री आहे. जर समजा तुम्हाला क्लास लावायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करा किंवा कॉल करा आणि आपल्या क्लासला तुम्ही जॉईन होऊ शकता, ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. धन्यवाद.